मुलांच्या टिफिनसाठी करा, पाहुणे आल्यावर करा किंवा नाश्त्याला करा, अगदी कधीही करू शकता. खूप भन्नाट रेसिपी. यापूर्वी कदाचित अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्ही केली नसेल. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हा सगळ्यांना नक्कीच हा व्हिडिओ आवडणार आहे याची मला पूर्ण गॅरंटी आहे. चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अद्रक घ्यायचं. अद्रक आवर्जून घ्या, खूप कमालीची टेस्ट येते. त्यानंतरनं भरपूर असा लसूण घ्यायचा, सोबतच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पहा, आता हे छान असं मी मिक्सरला वाटून घेतलं. त्यानंतर एक मोठं भांडं घ्यायचं ज्यामध्ये तुम्ही हे पीठ मळू शकता. छान बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे, सोबतच कांदा घेतलाय. कांदासुद्धा मी छान बारीक कट करून घेतलेला आहे. घरच्या साहित्यामध्ये अगदी कमीत कमी साहित्यात आपण ही रेसिपी आज तयार करतोय, पण हेल्दीसुद्धा हवी आहे ना, त्यासाठी भरपूर असे तीळसुद्धा घालायचे. आता थोडं थंड वातावरण आहे त्यामुळे तिळाचा आवर्जून वापर करा. पहा, इथे मी मिरची घेतलेली आहे, जी आपण लसूण, मिरची आणि अद्रक मिक्सरला फिरवून घेतली होती ना, ती त्याचा ठेचा इथे मी घालून घेतला. त्यानंतरनं एक मोठी वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलं मी. तुम्ही बाजरीऐवजी ज्वारीचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे. बेसन पिठामुळे एक छान खमंगपणा येतो, त्यामुळे नक्की बेसन पिठाचा वापर करा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आपण कांदा जितका घेतला आहे ना त्यानुसारच आपल्याला पीठं इथे ॲड करायची आहेत, नाहीतर खूप जास्त पीठ जर घेतलं आणि कांदा कमी पडला ना तर आपण जे थालीपीठ करतोय ते खायला एवढं रुचकर लागणार नाही. रंग येण्यासाठी मी थोडी हळदसुद्धा इथे ॲड केलेली आहे. आता हे सर्व जिन्नस छान असे हाताने आधी एकजीव करून घेऊया. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. पहा, पाणी एकदम घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये पाणी ॲड करायचं. हे पीठ आपल्याला खूप घट्ट मळायचं नाही आहे, त्याचबरोबर खूप पातळही करायचं नाही आहे. आपण रेग्युलर भाकरीचं पीठ कसं मळतो अगदी त्या पद्धतीने मी हे मळून घेते. पुढे मी तुम्हाला खूप अप्रतिम छान अशी एक चटणी दाखवणार आहे. यापूर्वी कदाचित तुम्ही थालीपीठांसोबत ही चटणी कधीच खाल्ली नसेल. मी पण पहिल्यांदाच खाल्ली आणि मला खूप आवडलं हे कॉम्बिनेशन, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहा, इथे आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मऊसूद असं छान असं पीठ मळून घेतलं. दहा मिनिटांसाठी पीठ साईडला ठेवून दिलं. त्यानंतर ना आता चटणी तयार करूया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा, अगदी थोडंसं खोबरं घेतलं, त्याचबरोबर थोडे शेंगदाणेसुद्धा घेतलेत, भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे, खोबरं आणि शेंगदाणे कच्चंच आहे. त्यानंतर थोडंसं अद्रक आणि एक चार पाच पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण खूप जास्त वापरायचा नाही आहे. सोबतच बघा मिरची घेतली आहे मी, दोन मिरच्यांचा वापर केला इथे. थोडी कोथिंबीर घेतली आणि एक छोटी वाटी भरून दहीसुद्धा इथे मी ॲड करते. तर पहा यामध्ये मी दहीसुद्धा घालून घेतलं अशा पद्धतीने. दही आंबट नाही आहे, खूप ताजा आहे दही, त्यामुळे मी इथे थोडं जास्त वापरले. आणि दही आंबट नसल्यामुळे मी इथे एक छोटी लिंबाची फोडसुद्धा वापरते. नॉर्मली ही चटणी आपण इडली, डोसे किंवा मेंदूवडा, त्याचबरोबर आप्पे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, कमाल लागते. बघा इथे मी थोडी साखर आणि चवीनुसार मीठ घातलं. मीठ आणि मिरची बेतात घालायचं, छान बारीक वाटून घ्यायचं. आपण नॉर्मली जे साऊथ इंडियन पदार्थ आहेत ना त्यासोबत ही चटणी खातो, पण आज मी तुम्हाला थालीपीठांसोबत ही चटणी दाखवतीये. खरंच खूप छान लागते, मला तरी हे कॉम्बिनेशन आवडलं. आता प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, तर कदाचित जे माझे व्हिडिओ पाहतात ते अर्ध्या लोकांना हे कॉम्बिनेशन आवडूनही किंवा अर्ध्या लोकांना आवडणार नाही. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. जर वाटलं की हा ही चटणी खरंच छान लागू शकते तर नक्की एकदा ट्राय करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आता पहा ही चटणी मला थोडी घट्ट वाटली म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. मिक्स करून घेऊया छान. ही चटणी ना आपल्याला खूप घट्ट ठेवायची नाही आहे, त्याचबरोबर अगदी पातळही करायची नाही आहे. जशी व्हिडिओमध्ये आत्ता तुम्हाला दिसतीये ना त्या पद्धतीने ही चटणी तयार करून घ्यायची. यावरती खमंग फोडणी देणार आहोत, पण त्यापूर्वी यामध्ये मीठ किंवा साखर असेल, लिंबू असेल, काही कमी जास्त वाटत असेल तर आत्ताच चेक करायचं. फोडणी दिल्यानंतर यामध्ये बाकीचे काही जिन्नस ॲड करायचे नाही, नाहीतर चटणीची चव थोडी बिघडते. पहा मी मीठ घातल्यानंतर हे छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं तेल गरम करून घेतलेलं एक मोठा चमचा, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं. जिरं तडतडलं की लगेचच पांढरे तीळ आणि हिंग घालायचं. आता हे सगळं छान तडतडलं गेलंय. पहा लगेचच मी लाल मिरची घालून घेतली, बेडगी मिरची. आता इथे कढीपत्ता मला घालायचा होता पण माझ्याकडनं स्किप झालाय, तर मी तो नंतर घातलाय वरतून, पण तुम्ही तेलातच घाला म्हणजे त्याचा सुगंध खूप छान येतो. आता हे सर्व आपण छान असं एकजीव करून घेऊया. चटणी छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती फोडणी आहे ना संपूर्ण चटणीला अशी छान लागली जाते आणि चटणी खायला खरंच खूप कमाल झालेली. त्यामुळे नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. अगदी सोपी पद्धत आहे बघा, जास्तीचं काही लागत नाही आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हे प्रत्येक साहित्य अवेलेबल असतं. जर तुमच्याकडे ही लाल मिरची नसेल, ती स्किप केली तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा अशा पद्धतीने आपली ही चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक मात्र करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल.
तर पहा, इथे मी एक रुमाल घेतलाय. आता हा रुमाल नेहमी मी थालीपीठं करण्यासाठी वापरते, तर तोच रुमाल इथे मी घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं पाणी घालून घेतलं. रुमाल आधी ओला केला होता, पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे त्यावरती. एक पिठाचा गोळा घेतला. आपण नेहमी भाकरी कशी करतो अगदी तेवढा गोळा घ्यायचा, किंवा लहान घ्या मोठा घ्या तुमच्या आवडीनुसार. आपण भाकरी थापतो त्या पद्धतीने हे पाणी हाताला लावून थापून घ्यायचे. आपण भाकरी करताना पीठ लावतो हाताला, पण इथे पाणी लावायचे आणि हे छान असं थापून घ्यायचे. खूप पातळ थापू नका, त्याचबरोबर अगदी जाडही थापू नका. अशा पद्धतीने आपलं हे थालीपीठ थापून तयार झालेले आहे. यावरती मी थोडेसे तीळ भुरभुरलेत, म्हणजे दिसायला छान दिसेल त्यासाठी तीळ इथे मी थोडेसे टाकलेले आहेत. तुम्ही नाही टाकलेत तरीसुद्धा चालणार आहे. आपण यामध्ये ऑलरेडी तिळाचा वापर केलेला आहे. त्याला मी मध्ये होलसुद्धा पाडलं नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याला होल पाडू शकता. पहा, इथे मी पॅनला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यावरती हे थालीपीठ घालून घेतले. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल किंवा बटर वापरलं तरीसुद्धा चालणार आहे, पण इथे मी तेलाचा वापर केला आहे आता. पहा, साईडनी छान असं तेल थोडं सोडून घ्यायचं आणि या थालीपीठांवर सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आणि त्यानंतरनं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एक दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती हे थालीपीठ होऊन द्यायचं. पहा, दोन मिनटं झालेली आहेत. थालीपीठाचा रंग थोडा चेंज झाला आहे, वरची बाजू सुकलेली आहे. आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा छान खमंग भाजून घेऊया. ह्या थालीपीठांना आहे ना थोडंसं तेल किंवा तूप, बटर थोडं जास्तीचं वापरलं ना की ही खायला खूप छान लागतात, अशी तोंडात विरघळतात आणि खूप कमाल होतात. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. पहा, दोन्ही साईडनी छान खरपूस अशी भाजून घेतलेली आहेत मी. पाहू शकता तुम्ही, मस्त असं हे थालीपीठ तयार झाले. चटणी नसेल, काहीच नसेल ना, अगदी नुसतं खाल्लं तरी कमाल लागतं. मुलांच्या टिफिनसाठी उत्तम आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी सगळी थालीपीठं करून घेतली. सेम पद्धतीने भाजलेली आहेत म्हणून खूप जास्त दाखवलं नाही आहे. तर अशा पद्धतीने ही सगळी थालीपीठं तयार करून घ्यायची आहेत. तुम्हाला आवडेल त्या भाज्या नक्कीच तुम्ही यात ॲड करू शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. चटणी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कळवा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.